काय बाई पावा त्या गाऊन वरच असते इला काही साड्या वगैरे आहेत का नाही इकडे या इकडे गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजूत आई गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजूत आई आणि गाऊन घातलंय म्हणून तर काम पटपट पट होतात बाई आणि अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही फिरा कुठेही फिरा पुणे नाशिक मुंबई सातारा वाई पण सगळ्यात जास्त मिळणार गाऊन वाल्याच बाई म्हणूनच म्हणते गाऊन सारखा कम्फर्ट झोन <laughs> तुला माहित आहे का मी सायन्स मध्ये टॉपर होते hmm? मी मॅथ्स मध्ये टॉपर होते hmm. हा मग तुला एक प्रश्न विचारू का कुठला पण विचार मला सांग मी दुकानातनं सात अंडी एकोणपन्नास रुपयाला घेऊन आले तर त्यातलं एक अंड कसं पडलं हम्म एवढं सोपं माहित नाही वे तुला

अहो तुम्हाला माहितीये का आज घरी पंडित जी आलते ते म्हणलेत की नवरा बायको मध्ये चांगलं प्रेम असलं ना की घरात लक्ष्मी येते आणि शेजारणीवर झालं तर मग घरी अम्बुलन्स येते आणि तुम्हाला घेऊन जाते अहो बोल तोड्या यातली कुठली कुऱ्हाड तुझी आहे सोन्याची पितळेची की लोखंडाची लोखंडाची वा तुझा प्रामाणिकपणा मला आवडला ही घे एकच तीन नाही का आता लग्नात एक फाजील पद्धत आली ती मंगळाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार गेट केलंय आता तू नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा तो हायवे ला मिळतो ना तो आता नव्या पाहिजे त्याच्या मागे ते, ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोर त्या नवरी माग दोन चारपट पोरी आता एक नवीन भांगांना एक बाजू बांधायची ही मोकळी ठेवायची चला हवा येऊ द्या अहो कलवरी ना केलं नवरदेव गाडीवरून पडलं खाली पाहता काय माहिती आणि त्याच्या पुढे तो बँडवाला लॉन्स मध्ये एकदम शांतता जस प्रेत पेटवायचं आता आणि तो माई बघ चालू तर कसं माहिती ओ सासूबाई बस झाला आता वैता वैता आला या घरात राहू सुद्धा वाटणार नको नको झालंय मला काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय ओ सा टोम ने मारने ही जरी सासू की कला असली ना तरी मारले ना, समझू न समझला सारू सास जब अपनी बहू की बुराई अपने बेटे से करती है तब सास उसमें से वो बातें कभी नहीं बताती जिसमें वो खुद गलत होती है क्योंकि ससुराल में ताली तो सिर्फ एक हाथ से बजती है और वो ताली सिर्फ बहू बजाती है क्यों बहनों सही कहा ना तो शेयर कीजिए ये वीडियो अपनी सास और अपने पूरे ससुराल वालों को ताकि ये बात उनको भी समझ में आनी चाहिए बात कड़वी है मगर सच है सा... आता लगना एक फाजिल पद्धत आली थी मंगल अष्टका टाइम नवरा नवरी मधुन आना गेट के लिए आता तू तो नवरदेव भाड़ा भाड़ा गाड़ी आला पस्तीस रुपया चश्मा घो लिंबा खाता तो हायवेला मिळतो ना तो आता नव्या होता झाला त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं त्या नवरी मागं दोन चार येडपाट पोरी आता एक नवीन भांगांना एक बाजू बांधायची ही मोकळी ठेवायची चला हवा येऊ द्या हा कलवरी नाच केलं नवर देऊ पडलं खाली पाहता काय मॅ आणि त्याच्या पुढे तो बँडवाला बाहेर <laughs> एकदम शांतता जस पाठवायचं आता आणि तो चालवतो कसं माहिती का मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे मग एकाने मला विचारलं हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या माग का अक्कल बंद झाली आपली <laughs> कारण जेव्हा नव्हते चाराचर तेव्हा होते पंढरपूर जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते मग मी तर सैन्य बावला आजही पांडुरंग जर मोटरसायकल चालला रुक्मिणी मागाची उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये ही रुक्मिणी पांढरंगाची मांडी हात ठुटी मधून मुंडक का बाहेर काढती पांढरंगाला सांगते राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी सरकली मोटरसायकल सरकली वाटरी पांढरंगाची मला एकानं विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या छान आणि चविष्ट जेवण बनवा पण प्रत्येकाच्या घरात अशी एक तरी व्यक्ती असते की त्या जेवणाला नाव ठेवल्याशिवाय त्याला जेवणच पचत नाही <laughs> कितीही छान सुनबाई आई मध्ये मध्ये आणि सासू काय फरक असतो सासूबाई आई मरू देत नाही सासूबाई जगू देत नाही आपल्याला टीव्ही वर कार्यक्रम असायचे शक्तीमान विक्रम वेताळ चंद्रकांता आणि आताच्या मुलांच्या वेळेस भाभीजी घरपर है जिजाजी छतपर है सहा हजार रुपयाचं रोप घेतलं खान तीन हजाराच्या रोजानं बाया हिरवा पुटून वाफेव ठेवलं आणि आलाय करा मोटर चालू करायला लावलं मोटर होती नदीला दिला ती खोक्या जोड आणि फोन आला तसंच वाफ्यात आल पाणी कुठे तर बसेल परत गेलं तर लाईट गेली भरून दिली ना बायाचे पैसे त्याला <laughs> पागल झाली माझ सहा हजार रुपयाचं रोप रुप घेतलं खांद्याचं तीन हजाराच्या बाया घेतल्या रोवासा बाया हिरवा आणि वाफ्याव ठेवलं करा मोटर चालू करायला लावलं मोटर होती नदीला दिला ती खोक्याजवळ गेलो आणि फोन आला तसंच वाफ्यात आलं पूर्वी एखाद्या म्हातारे माणसासमोर एखाद्यानं देवळा पुढं कुठं तंबाखू काढली पुढून माणूस मोठ्याली माणसं आली तर माणसं तंबाखू टाकून देत होती मर्यादा होती आता एवढ्या आवडला देत आमच्या पुढे येत्यात राती कुठं होते राती नदीला होतो आता वड्याला चाललो तुला कायच कराय पूर्वी एखाद्या म्हातारे घरी चपाती वाढायला एक मिनिट जरी उशीर झाला ना तर अख्खं घर डोक्यावर घेतो नवरा आणि हॉटेल मध्ये अर्धा अर्धा तास बस तात्काळ बसतो ते पण पैसे असच पाहिजे यांना ओ सासूबाई बस झाला आता वैता आला या घरात भाऊ सुद्धा वाटणार नको नको झालंय मला काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही आणि हे बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय हो नवरा घरात नसला तर जीवाला नुसती हुरहुर आणि एकदा का घरात आला तर किरकिरी भांडण नुसतं जाळ मला एकाने विचारलं का एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे मग एकानं मला विचारलं हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पंढरंगाच्या मूर्तीच्या मागे रुखविनी का बंद झाली आपली कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर चार जेव्हा सृष्टीत नव्हती तेव्हा पंढरपूर होते मग मेता झाले बावला आजही पांढरंग जर मोटरसायकल चालला रुक्मिणी मागच उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीव हात ठुती मधून मुंडक का बाहेर काढती पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड वेकर पलटी सरकली मोटरसायकल सरकली वाटरी पांडुरंगाची <laughs> मला एकाने विचारलं हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहेच मग एकाने मला विचारलं हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या माघो रुख्वि का